नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ह्या बघा, दाजीनं बाटल्या भरायचं काम दिलेलं आहे लावून. हे बघा, इकडे बघा, गुस्से में गुस्से में. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला आणि आज सुट्टी दाजीना आहे, मला पण क्लासला सुट्टीत. म्हणलं चला आता कुठंतरी बाहेर फिरायला जाऊया आणि तुम्हाला पण दाखवू. तर खूप छान ठिकाणी जाणार आहे, तर नक्की बघा. खूप असं हिरवगार नॅचरल वातावरण आहे. तर बघा, दाजींचं चाललंय पाणी भरायचं काम. आता दादू खेळतोय गाडीवर, तर आम्ही एवढे सगळे बसत नाही, पण जाऊ आता कसं तरी. गुस्से में हे गुस्से में. <laughs> लेट झालं म्हणून. बघा किती वाजले. पाल बघितली का? 2:15 वाजले. 2:15 वाजले ना, त्याच्यामुळे जरा गुस्सेमध्ये रागात आहे. दना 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 आदळून राहिले. चला आता गेले.
मम्मी, कसं वाटतं ग? <laughs> आपण गाडीवर परत नाही ना. कुठून कुठून घुसले. इथं बाहेर वाटतं ना.
चाललो MIDCतून फिरत फिरत कुठंतरी.
कुठंतरी. अयो, आता जायलाच रस्ता नाही. मम्मी, तुझ्या माग माग मी. आई थांब, हळूच ना.
निघलो बाई. पप्पा कुठे गेले? <laughs> पप्पा दिसेना. दिसले दिसले, लय लांब दिसते.
इकडे.
हा बा, ये इकडून.
इकडे का?
म्हणा ना. आवाज आला.
म्हणा ना.
आणि गाडी मला रस्ता चालू.
चार चार जण बोलले.
पूर्ण तोडला.
रोड
पप्पाला नाही. पप्पा एवढं
गाडीचा आवाज येतो.
काय झालं का आता?
तर आता आम्ही पोचलो बघा saibanला आणि चौघ जण गाडीवर बसलो. गाडीवर तर आम्ही एवढे सगळे बसत नाही, पण आता म्हटलं जवळच्या जवळ आहे तर चला जाऊया, कारण रिक्षाने जायचं म्हटलं की जास्त पैसे लागतात. आणि आता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला मी सांगणार आहे की इथलं कसं वातावरण आहे, आतमध्ये कसं काय आहे काय नाही ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हा व्हिडिओ दोन भागामध्ये येणार आहे, कारण भरपूर असा मोठा व्हिडिओ आहे आणि एका भागामध्ये कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि भरपूर असं शूट केलेलं आहे आम्ही. तर म्हटलं प्रत्येक गोष्ट बारीक बारीक तुम्हाला समजून सांगावा, म्हणजे दाखवा की तुम्हाला आयडिया येईन इथलं कसं वातावरण वगैरे आहे, इथं काय काय आहे आतमध्ये फॅसिलिटी वगैरे, त्या सगळ्या तुम्हाला समजणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका म्हणजे तुम्हाला कळेल. आणि जर तुम्ही नगरमधून असाल तर नक्की तुम्ही अवश्य एकदा येऊन भेट द्या, चांगलं आहे इथं खूप. आणि saibanला जाण्यासाठी इथून एंट्री आहे आणि शेजारीच तिकीटचं काउंटर आहे आणि तिथं आपण तिकीट घेऊ शकतो. आणि तिकीट जे आहे तर एका व्यक्तीला 150 रुपये असं तिकीट आहे. आणि मग जसं एका व्यक्तीला जसे लागेल तसे त्यानुसार तुम्ही तिकीट काढा. आणि जे तिकीटचा भाव आहे, कारण कसं आहे भरपूर आतमध्ये आहे बघण्यासारखं, कारण आम्ही आता भरपूर म्हणजे अगोदर आम्हाला वाटलं होतं का जास्तच रेट आहे, पण मग आतमध्ये आपल्याला जी बोट रायडिंग आहे ती पण फ्रीमध्ये आहे आणि कठपुतलीचा जो शो आहे तो सुद्धा फ्री आहे. आणि जाताना भरपूर पाणी वगैरे सोबत घेऊन जा, कारण एकदा आत गेले ना आणि गाडी पण आतमध्ये नेऊ देतात ते, पण पाणी वगैरे घरून खायचं वगैरे पदार्थ नेले तर भरपूर असं मस्त picnic spot म्हणून आपण खूप छान आहे. आणि झाडं वगैरे कृषीशी संबंधित असं हे क्षेत्र आहे, भरपूर नर्सरीची झाडं नाही का, भरपूर रोपं वगैरे आहे, आतमध्ये पण भरपूर सोयी आहेत. फक्त एवढंच आहे की आपली काळजी आपण घ्यायची सेफ्टी म्हणून. आणि असं नाही का जास्त जिकडं नजर जाईल तिकडं झाडं झाडं, भरपूर मोठा असा परिसर आहे हा. आणि जर नगरमध्ये तुम्ही असाल तर नक्की एकदा येऊन भेट द्या, खूप मस्त आहे, बघण्यासारखं आहे. आणि प्राणी जास्त नाही आहे, थोडेच आहे. तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे की कोणते कोणते प्राणी आहे काय नाही ते. तर चला इथून आता आपली झाली आहे एंट्री, कारण तिकीट घेतलेलं आहे आणि थोडीशी दाजींच्या ओळखीचे पण होते तिथं, तर मग तिकीट घेतलं आणि आता आपली एंट्री सुरू झाली. ते बघा दाजी जे आहेत ना तर तिकीट काढत आहे तिथं. आणि आम्ही गेलो, मग नेमकं म्हटलं काय झालं काय नाही. दाजींना वाटलं होतं अगोदर कमी तिकीट असेल, पण ते म्हटले नाही, तिकीटचा रेंजच एवढा आहे, रेट आहे, कारण तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण तिथं फ्रीमध्ये आहे. सुट्टीच्या दिवशी भरपूर गर्दी असते आणि ज्यांना असं निसर्गप्रेमी आहे, ज्यांना हिरवगार झाडामध्ये असं फिरायला आवडतं ना, त्यांच्यासाठी हा स्पॉट खूप छान आहे. आणि आतमध्ये ॲक्टिव्हिटी पण भरपूर आहे करायला, की जसे म्हणजे झोके आहेत मुलांना खेळायला, अजून ते दोरीवरून असतं ना ते रोप वगैरे काय म्हणतात ते पण आहे, म्हणजे भरपूर आहे आतमध्ये. जसं जसं तुम्हाला व्हिडिओ बघन तसं तसे समजणार आहे की आत कसं आहे काय नाही ते. आणि इतका लांब परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे आणि इतके उंच उंच झाडं, छोटे झाडं, मोठे झाडं आणि इतकं पावसाळ्यामध्ये इतकं हिरवंगार दिसतं ना का बस, असं तिथून बाहेर निघायला मन होत नाही आणि वेळ पुरत नाही.
ग्रीनरी ना,
तर जेव्हा तुम्हाला जायचं असेल तर सकाळी जा, म्हणजे 10च्या नंतर जर गेले तुम्हाला भरपूर वेळ स्पेंड करता येईल. आणि भरपूर सारं पाणी सोबत आणि खाण्यासाठी घेऊन जा, कारण इथं जवळपास खायला घेण्यासाठी काही नाही आहे.
नाही का?
आणि मग तसं तुम्हाला रस्ता वगैरे माहीत झालेला आहे की MIDC जर आले तुम्हाला कोणी पण पत्ता सांगणार साहेबांचा, किंवा तुम्ही मॅपवर पण सर्च करू शकतात.
चला चला, फोन लावायचा ना मग.
आणि हे बघा आतमध्ये मुलं, दिदी, दादू, मी, आम्ही सगळे खूप खुश होतो. आणि 17 वर्षातून म्हणजे नगरमध्ये जसं आम्ही राहतो तसं फर्स्ट टाईम आम्ही इथं आलेलो आहे. आणि माहीतच नव्हतं आम्हाला, कारण माझ्या फ्रेंड्स वगैरे गेलेल्या होत्या, पण आम्हाला जास्त काही एवढं नव्हतं.
हां,
आहे बुवा आहे saiban, आपल्याला काही एवढं माहिती नाही. पण मग म्हटलं चला आता दीदीचं चाललंय म्हणे मम्मी आपण आता इथंच येत जाऊ, खूप छान आहे. म्हटलं ठीक आहे, आपण हा म्हणतो पण नंतर कशाचं येणं होतं, कारण वेगवेगळ्या ठिकाणी आपण भेट देत असतो. तर हे बघा मुलांचं खूप असं मस्त खेळणं, धिंगा मस्ती सगळ्या गोष्टी चालू आहे आता.
करू द्या, खेळू द्या.
पीछे तो देखो पीछे.
लय मजा येते, बरं झालं आलो इथं.
बरं झालं बाप्पा इथं आलं तुम्ही.
आता एवढे पैसे भरले ना, सगळं वसूल करायचं सगळीकडे हिंडायचं.
हा बाप्पा इथून तिथून.
चला बोटिंगला जाऊ आपण.
आता मग नुसती बोटिंग, ह्या बघा नुसती बोटिंग बोटिंग आहे, बोटिंगलाच जायचंय.
बोटिंग फ्री
थांब ना.
तर बंद व्हायची बोटिंग. ते आल्याशिवाय आपण जायचं टायमाला जातो.
खूप आनंद, इतका आनंद आहे विचारूच नाही, इतकं छान. आणि पहिल्यांदा आलो आणि इथं आपल्या जे Nagar city आहे ना, तर खूप असं मस्त इथं saiban आहे. तर नक्की या पावसाळ्यात इतकं हिरवंगार आणि इतकं फ्रेश वाटतं ना, खूप छान वाटतंय. आणि हे बघा,
चला की पुढं नंतर बघू ना आपण. हे आपण नंतर फिरायचं.
चल चल दिदी, बोटिंग ते घेऊन नंतर.
चल थांब थांब
आशा
दादू तुला शूज नाही का रे बाळा?
थोडासा.
काहीतरी असेल ते. चल पटापट आपण बोटिंग करू. चल आपल्याला बोटिंग करायची दिदे.
वाव, बोटिंग करायची, बोटिंग. चल बघ.
हा पण ना
वरती आलो असता आपण.
मला वरती जायचं.
वरती काय नाही.
मम्मी येत बरं झालं आपण इकडे नाही का मोठं बनवतात कोपरगावला.
असे हात कर ना दीदी, असे हात कर, असे जवळ जवळ घे. हा
चला पा.
अ हे एरिया दाखवते कोणाला यायला असं येईल ना आपल्या इथल्या आसपास. बघा आता आम्ही आलो इथं, खूप असं मस्त वातावरण, इतकं हिरवगार, खूप छान आणि खूप फ्रेश वाटतंय.
सांगू का, ते बघ ना इकडं, इथं नाही का सगळं सगळं आपण काश परत पहिले आलं असं बघ ना सगळं फिरायला. आतमध्ये बघ ना.
आणि ना नगरमध्ये येऊन आम्हाला किती वर्ष झाले माझ्या लग्नाला? 16-17 वर्ष झाले आणि पहिल्यांदा आले मी इथं, कारण माहीतच नव्हतं ना. माहीत होतं पण असं वाटायचं खूप तिकीट आहे, खूप तिकीट आहे. तर 150 रुपये एका माणसाचं तिकीट आहे, पण खूप छान आहे बघायला. आ? मग आपण चुकीचं जातोय काय?
माहिती पुढे मी मावशी. चल ना एकदा.
चल ना, 1 2 3 go.
Boating
ए, इकडे तिकडे जाऊ नका. हा, इकडे बोटिंग. हा, हाय हाय.
फोटो काढली मी दोन. गाडी पण चालू शकतो पप्पा, गाडी आली पाहिजे तुम्ही आज गाडी चालवली असती.
खूप असं मस्त आहे, इतकं छान वाटतं. तिथं आपल्याला बोटिंग करायची. काय करायची आहे?
मी घेतो एकदा.
बोटिंग. नगरमध्ये राहिलं असेल तर नक्की या इथं, खूप छान आहे आणि पावसाळ्यात सगळ्यात भारी आहे.
हा.
हिरवगार दिसते एकदम.
हो, याला किती भारी लटकायला. ते तिथं यार
लई.
35% चार्जिंग. बरं, फोनची चार्जिंग संपायला आली. मम्मीने चार्जिंगला फोन लावून चार्जिंगला का नाही लावला?
तर आजचा हा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ई बा,
आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
इथून नाही जायचं, तिकडून जायचं.
आणि नवीन भाग पण येणार आहे, तो खूपसुद्धा इंटरेस्टिंग आहे, तर याला पण भरभरून प्रेम द्या. आणि नवीन व्हिडिओ लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवर. आणि हा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.